सर्वांना नमस्कार, मी Revan कदम, तुमच्या सगळ्यांचं नेहमीप्रमाणे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ बनवतोय तो थोडासा अभ्यासाव्यतिरिक्त आहे, परंतु काही गोष्टींची जाणीव करून देणारा हा व्हिडिओ आहे. त्याचबरोबर अभ्यास करायला भागसुद्धा पाडू शकतो हा व्हिडिओ असं मला वाटतं. काल एक माझ्यासोबत छोटासा किस्सा घडला आणि त्याचाच एक अनुभव म्हणून मी तुम्हाला तो सांगण्यासाठी आलो आहे, कारण मलाही तो माझ्या आयुष्यामध्ये इफेक्टिव्ह वाटला किंवा मलाही काही गोष्टींची जाणीव झाली आणि मला असं वाटलं की तो तुमच्यासोबत मला शेअर करणं अपेक्षित आहे, म्हणून आजचा हा छोटासा व्हिडिओ बनवतोय ज्याचा फायदा निश्चितपणाने तुम्हाला होणार आहे. ठीक आहे, तर कालचा अनुभव असा होता की मी एका सरांच्यासोबत, म्हणजे जे मला सिनियर आहेत, ठीक आहे, एक चार पाच वर्षांनी मला सिनियर आहेत, आणि मी त्यांच्यासोबत गाडीमधून प्रवास करत होतो आणि मग आमच्या बोलता बोलता चर्चा सुरू झाल्या आणि मी त्याच्यामध्ये त्यांना म्हणलं की सर घरी कोण कोण असतं, आई वडील कुठं असतात? तर त्यांनी सांगितलं की आई आहे, वडील दोन हजार अठरा साली वारले. मग त्यांना विचारलं की कशामुळे वारले, तर म्हणे काय आजारी वगैरे नव्हते, अचानक हार्ट अटॅक आला आणि ते एक्सपायर झाले. मग त्यांना विचारलं की सर काय वाटतं ह्या सगळ्याबद्दल तुम्हाला? तर त्यांनी एक वाक्य मला खूप सुंदर सांगितलं की म्हणे Revan, बाप खाटेवरती झोपलेला असला तरी चालेल, पण बाप आयुष्यात पाहिजे. म्हणजे बापाचा फक्त डोक्यावर हात जरी असला ना की बऱ्याच गोष्टी सोप्या होतात. म्हणजे दोन हजार अठरा साली त्यांचे वडील वार वारले, दोन हजार तेराला ते स्वतः पी एस आय म्हणून त्यांची निवड झालेली होती आणि एवढं सगळं आयुष्यामध्ये असताना, अधिकारी असताना, ठीक आहे, सगळ्याच गोष्टी आयुष्यामध्ये होत्या, तरीही त्यांनी मला सांगितले की जेव्हापासून वडील गेले तेव्हापासून आम्ही काही वेळ खचलो. ठीक आहे, त्यांनी पुढे जाऊन असंही सांगितलं की आईला खूप चांगल्या पद्धतीने आता मी सांभाळतो, तरीही त्यांच्या आठवणीमध्ये आई झुरत असते आणि तिच्याकडे बघून मला असं वाटतं की त्या झुरण्यामध्ये आईचंही एक दहा वर्षांना आयुष्य कमी झालेलं आहे. एक गोष्ट या ठिकाणी नेहमी लक्षात ठेवली पाहिजे की बापाची सावली आयुष्यामध्ये फार महत्त्वाची असते. तुम्ही कितीही मोठं झाला, तुम्ही हजारो करोडचं मालक झाला, तुम्ही मुख्यमंत्री झाला, पंतप्रधान झाला, जगाच्या पाठीवर तुम्ही क- कितीही मोठे व्हा, बाप आपला कसाही असला, फाटक्या कपड्यात जरी असला तरी बापाचा आधार खूप जास्त आपल्याला असतो. ठीक आहे, त्यामुळं आयुष्यामध्ये बापाची सावली भयंकर महत्त्वाची असते. एवढा महत्त्वाचा असतो बघा की लहानपणी किंवा आपण लहान असतो त्यावेळेला आपल्याला एखादी गोष्ट दिसत नसली की आई आपल्याला नेहमी कडेवर उचलून घ्यायची. आणि का घ्यायची बरं आई कडेवर उचलून आपल्याला? तर ते उचलण्या पाठीमागचंच एकच कारण असायचं की मी जे बघत आहे ते माझ्या मुलानं माझ्या मुलीनं बघितलं पाहिजे. ठीक आहे, पण तुम्ही जर एक गोष्ट बारकाईनं जर बघितली की वडील आपल्याला नेहमी कुठे घेत होते बरं? वडील आपल्याला नेहमी किंवा आपला बाप नेहमी आपल्याला खांद्यावरच उचलून घेत होता. त्याचं कारण काय बरं?
जे मी आजपर्यंत बघितलं नाही किंवा जे मला दिसत नाही ते माझ्या पोरानं, ते माझ्या पोरीनं बघितलं पाहिजे म्हणून बाप खांद्यावर घेतो. म्हणजे बाप फार काही बोलत नाही, बाप व्यक्त होत नाही, परंतु व्यक्त न होता सुद्धा बाप कृतीतून बऱ्याच गोष्टी दाखवत असतो. आज बऱ्या म्हणजे बऱ्याच म्हणजे मी पण त्याच्यामध्ये आहे, ठीक आहे, ज्याच्यामध्ये आपलं वडिलांशी फार बोलणं होत नाही. आपण आदरयुक्त भीती बाळगणारी पोरं आहोत, आपल्याला भरभरून बोलायचं असतं, परंतु आपण त्या आदरयुक्त भीतीमुळे आपण आपल्या वडिलांशी बोलत नाही, हक्कानं कधी मिठी मारत नाही. आणि ह्याच्यामुळे बऱ्याच बऱ्याच असं होतं की बापासोबत जे मनमोकळेपणानं बोलणं असतं ते आपलं राहून जातं, बापाला मिठी मारायची असते ते आपली राहून जाते. आणि ह्या सगळ्या गोष्टी सुरू असताना हळूहळू बाप म्हातारा होताना आपल्यामधून निघून जातो. आणि बाप गेल्यानंतर आपल्याला कळतं की बाप असणं किती महत्त्वाचं आहे, ठीक आहे. आणि ज्या पोराला बापाची उणीव भासायच्या आत बाप असल्याची जाणीव होते ना, तो खरा भाग्यवंत आहे, ठीक आहे. त्यामुळं बापाशी मनमोकळेपणानं बोललं पाहिजे, शक्य होईल त्यावेळेला बापाला मिठी मारली पाहिजे, काय हवं नको ते विचारलं पाहिजे, ठीक आहे. कारण आजपर्यंत आपल्याला हवं नको ते सगळं त्या एका माणसानं नेहमी बघितलेलं आहे. तर किमान आता इथून पुढं आपली जबाबदारी होते. मान्य आहे आपण अजून कमवत नाही, आपण अभ्यासच करतोय, परंतु एक छोटंसं गोष्ट जरी त्यांना विचारली की तब्येत बरी आहे का, आज बरं वाटतंय का, कसे आहात तुम्ही, एवढ्या छोट्या छोट्या जरी गोष्टी विचारल्या तरी बापाला फार आनंद होतो की आपल्याला विचारणारं कोणीतरी आहे. आता तुम्ही बघा, आपल्या वडिलाला विचारणारं कोणीच नसते. बाबा तुम्ही कसे आहात, तुम्ही बरे आहात का, तुमची तब्येत कशी आहे, तुम्हाला काय हवं आहे, तुम्हाला काय नको, तुम्हाला खायला काय आवडतं, एवढ्या हक्काने विचारणारं कोणी आहे का बरं? तुम्हाला कसे कपडे घालायला आवडतात, तुम्हाला नवीन कपडे घ्यायचे का, एवढं हक्कानं विचारणारं त्या माणसाला कोणीही नसतं. त्याच्यामुळं आपण त्या गोष्टी केल्या पाहिजेत. आणि एकच गोष्ट सांगतो की बाप जपला पाहिजे, ठीक आहे. अनेक मोठमोठ्या लोकांनी किंवा अनेक दिग्गजांनी ही खंत व्यक्त केलेली आहे की पाठीमागच्या काळामध्ये बापाचे लाड करायचं विसरून गेलो, बापासोबत मैत्रीच्या नात्यानं वागायचं विसरून गेलो, तितकं आम्ही लक्ष दिलं नाही. आणि आज बाप गेल्यानंतर असं वाटतं की जे काही यश मिळवलेलं आहे ते बघायला बाप हवा होता, ठीक आहे. कारण जे काही आज मिळवलेलं आहे तर त्या एका माणसाच्या आशीर्वादानं आहे आणि आज तोच बघायला नाही. अशा अनेक लोकांनी खंत व्यक्त केले. मला असं वाटतं की स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून सुंदर दिवस दाखवण्यासाठी तुमच्याकडे संधी आहे. अधिकारी झाल्यानंतर खूप चांगला दिवस तुम्ही तुमच्या बापाला दाखवू शकता, ठीक आहे. म्हणजे नेहमी गावामध्ये शांत असणारा, ठीक आहे, आपलं काम एक एक काम करणारा आपला बाप, ठीक आहे. तुम्ही अधिकारी झाल्यानंतर अभिमानानं छाती काढून ज्यावेळेला गावामधून फिरेल, मला असं वाटतं की तिथं तुम्ही यशस्वी झालेला असता, ठीक आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करून दाखवण्याची ताकद मला असं वाटतं तुमच्यामध्ये आहे. देवानं संधी दिली, घरून पैसे येतात, तेही बाप पाठवतो, तर त्या संधीचं सोनं करून एक सुंदर दिवस लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये आणण्यासाठी धडपडत राहा. आजच्या ह्या स्टोरीमधून तुम्हाला थोड्या तरी गोष्टी कळल्या असतील. मला माहिती आहे की बाबा फार मला माहीत नाही की तुम्हाला फार फरक पडेल नाही पडेल, परंतु किंचित जरी फरक पडला तरी मला असं वाटतं की या व्हिडिओचं सार्थक झालं. ठीक आहे, सर्वांना खूप मनापासून शुभेच्छा. चांगला अभ्यास करत राहा आणि आईबाप सांभाळा. ठीक आहे, thank you so much.